नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सहर्ष असे मनपूर्वक स्वागत. स्वामी भक्तांनो, आज आपण जो अनुभव पाहणार आहोत तो अनुभव जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा तुम्हाला स्वामी प्रचिती, अनुभूती, अस्तित्व, त्याचबरोबर अनुभव काय असतो हे समजेल. त्याचबरोबर स्वामींची सेवा आणखी जोमाने करण्यासाठी तुम्हाला जी काही प्रेरणा आहे ती प्रेरणा आजच्या अनुभवामुळे मिळेल. त्याचबरोबर आजचा अनुभव जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा नक्कीच तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. तर त्यासाठी अनुभव शेवटपर्यंत पहा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर ते आपल्या चॅनलवर शेअर करा. चला तर मग आपण आपल्या आजच्या अनुभवाला सुरुवात करूया. तर ही घटना आहे कोकणातील एका निर्जन घाटातली. रात्रीचे 11:30 वाजले होते. आकाश काळ्याकुट्ट ढगांनी भरले होते आणि मुसळधार पाऊस पडत होता. अनिरुद्ध, त्याची पत्नी सीमा आणि त्यांची 5 वर्षाची मुलगी स्वरा कारने पुण्याच्या दिशेने निघाले होते. घाट रस्ता असल्यामुळे आणि पावसाने अनिरुद्ध गाडी हळू चालवत होता. रस्त्यावर दूरवर एकही गाडी दिसत नव्हती. सर्वत्र भयान शांतता आणि फक्त पावसाचा आवाज. अचानक गाडीला एक मोठा हिसका बसला आणि इंजिन बंद पडले. अनिरुद्धने गाडी सुरू करण्याचा खूप प्रयत्न केला, पण गाडी काही सुरू झाली नाही. त्याने हेडलाईट्स चालू ठेवल्या होत्या, ज्याचा प्रकाश त्या घनदाट जंगलात एखाद्या भूतासारखा भासत होता. संकटाची चाहूल आणि भीतीचा थरकाप. म्हणजेच काय झालं की अनिरुद्ध गाडीतून खाली उतरला आणि बॉनेट उघडून बघू लागला. सीमा गाडीतच बसून होती, पण तिला कसली तरी भीती वाटत होती. स्वरा झोपली होती. अनिरुद्धने मोबाईल काढला, पण नो नेटवर्क. तो हताश होऊन पुन्हा ड्रायव्हर सीटवर येऊन बसला. सीमा, गाडीचं इंजिन गरम झाले किंवा काहीतरी बिघाड झालाय, असं अनिरुद्ध सीमाला म्हणाला. त्याचबरोबर इथे मदतीला कोणीच नाहीये ग आणि पाऊसही थांबत नाहीये. तेवढ्यात सीमाचं लक्ष समोरच्या काचेतून बाहेर गेलं. गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात तिला थोडे दूर झुडपांमध्ये काही हालचाल दिसली. तिने अनिरुद्धचा हात घट्ट पकडला आणि म्हणाली, अहो तिथे बघा, कोणीतरी आहे. अनिरुद्धने नीट बघितले. 3-4 आकृत्या हातात लोखंडी रॉड आणि लाकडी दांडके घेऊन गाडीच्या दिशेने येत होत्या. त्या निर्जन घाटात ते लुटारू किंवा गुंड असण्याची दाट शक्यता होती. अनिरुद्धचा घसा कोरडा पडला. आपण बायको आणि पोरीसह या जंगलात अडकलो आहोत आणि आता आपल्या जीवाला धोका आहे हे त्याच्या लक्षात आलं. सीमा घाबरून खूप रडू लागली. तिने आपल्या गळ्यातली स्वामींची माळ हातात धरली आणि डोळे मिटून आर्त हाक मारली, स्वामी, आम्ही तुमची लेकरे आहोत. या संकटातून सोडवा, धावा स्वामी धावा. अंधारातला अंधारात ती भयान शांतता, त्याचबरोबर हा विचित्र प्रकार पाहून खरंच कोणाच्याही काळजाची धडकी भरेल. त्या गुंडांनी गाडीला घेराव घातला होता. एकजण काचेवर रॉड मारणार इतक्यात जंगलात अंधारातून एक प्रचंड वाघासारखी डरकाळी फुटली. "खबरदार, गाडीला हात लावला तर!" असा आवाज आला. तो आवाज इतका जबरदस्त होता की त्या गुंडांचे हात तिथेच थांबले. अनिरुद्ध आणि सीमाने आवाजाच्या दिशेने बघितले. रस्त्याच्या कडेला असलेल्या एका जुन्या वडाच्या झाडाखालून एक उंच, धिप्पाड देहकाची व्यक्ती चालत येत होती. अंगावर भगवी कफनी, कपाळावर भलंमोठं गंध आणि हातात एक कंदील. त्यांचे डोळे आगीसारखे चमकत होते. पावसाच्या धारा त्यांच्या अंगावरून ओघळत होत्या, पण त्यांच्या चेहऱ्यावरचे तेज कमी झाले नव्हते. ते त्या गुंडांच्या जवळ आले. त्या व्यक्तीची उंची आणि तो दरारा पाहून गुंडांची पाचावर धारण बसली. त्या वृद्ध व्यक्तीने फक्त डोळे वटारले आणि गरजले, "चालते व्हा इथून, नाहीतर इथेच गाडून टाकेन." काय नवल, जे लुटारू हातात हत्यार घेऊन आले होते ते त्या एका म्हाताऱ्या माणसाला बघून असे पळाले की जणू त्यांनी साक्षात मृत्यूच पाहिला असावा. गुंड पळून गेल्यावर ती व्यक्ती गाडीजवळ आली. अनिरुद्धने काच खाली केली. त्या व्यक्तीने मंद स्मित केले. त्यांचा चेहरा इतका शांत होता की अनिरुद्ध आणि सीमाची सगळी भीती पळून गेली. ते म्हणाले, "घाबरू नकोस बाळा, गाडी सुरू कर, आता होईल." अनिरुद्ध म्हणाला, "बाबा, इंजिन पूर्ण डेड झालंय." त्यावर ते हसले आणि म्हणाले, "अरे, तू मालकाचं नाव घेऊन चावी तर फिरव." त्या व्यक्तीने गाडीच्या बॉनेटवर आपला हात ठेवला. अनिरुद्धने थरथरत्या हाताने चावी फिरवली आणि काय आश्चर्य! जी गाडी अर्ध्या तासापासून हालचाल करत नव्हती, हलत नव्हती, ती एका झटक्यात सुरू झाली. अनिरुद्ध आनंदाने ओरडला, "सीमा, गाडी सुरू झाली!" तो त्या बाबांना आभार मानण्यासाठी खाली उतरणार इतक्यात ते बाबा म्हणाले, "खाली उतरू नकोस, सरळ निघून जा. घाट संपेपर्यंत मी तुझ्या गाडीच्या मागेच आहे. घाबरू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे." आणि अनिरुद्धने मग गाडी पुढे काढली. आरशातून त्याला त्या कंदिलाचा प्रकाश दिसत होता. जोपर्यंत घाट संपून हायवे लागला नाही तोपर्यंत तो प्रकाश त्याच्या गाडीच्या मागेच होता. हायवे लागताच अनिरुद्धने गाडी थांबवली आणि मागे वळून बघितले, पण तिथे कोणीच नव्हते. ना कंदील, ना ती व्यक्ती. अक्कलकोटच्या मठात दर्शनाला अनिरुद्ध आणि सीमा सकाळी घरी पोहोचल्यावर म्हणजेच सकाळच्या वेळी गेले. तिथे गाभाऱ्यात अक्कलकोटमध्ये स्वामींची मूर्ती पाहता सीमा धाय मोकलून रडू लागली. अनिरुद्धला धक्काच बसला, कारण रात्री घाटात मदत करणारे ते बाबा आणि मूर्तीमधील स्वामी समर्थ हे दुसरे तिसरे कोणी नसून एकच होते. फक्त डोळे, तेच अजानुबाहू हात आणि तोच आश्वासक चेहरा. त्या रात्री जर स्वामी तिथे आले नसते तर काय झाले असते, या विचाराने आजही अनिरुद्ध आणि सीमाच्या अंगावर काटा येतो. तर स्वामी भक्तांनो, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा हा हृदयस्पर्शी अनुभव तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तुमचेही काही असे अनुभव असतील तर ते आपल्या चॅनलवर नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा अशाच सत्य अनुभवामध्ये, कारण आपल्या चॅनलवर म्हणजे श्री स्वामी समर्थ या चॅनलवर आपले स्वामी अनुभव त्याचबरोबर स्वामी संदेश हे रोज येत असतात. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर नक्की करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा पुढच्या अनुभवामध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.